यानंतर एक सविस्तर बातमी पाहणार आहोत. रत्नागिरी जिल्ह्यात आज पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, तर जिल्ह्याला पुढील दोन दिवस ऑरेंज अलर्ट असेल. रत्नागिरीत सकाळपासूनच पावसाची रिपझिप सुरू आहे, रिपरिप सुरू आहे. सव्वीस मे पर्यंत पंचेचाळीस ते पंचावन्न किलोमीटर प्रति तास या वेगानं वारं वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मच्छीमारांनी समुद्रात मासेमारीसाठी जाऊ नये असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलंय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी, आपण बघूया.
गेले तीन दिवस रत्नागिरी जिल्ह्याला मान्सूनपूर्व पावसाने अक्षरशः झोडपून काढलेला आहे. रात्री देखील पावसाची बरसात काहीशी सुरू होती आणि आज सकाळपासून देखील पावसाची रिमझिम सकाळपासून सुरू आहे. गेले दोन दिवस जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट होता, पण आज मात्र जिल्ह्यासाठी रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे उद्या आणि परवा जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे आणि या कालावधीमध्ये जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळेल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे समुद्रकिनारी देखील प्रति तास पंचेचाळीस ते पंचावन्न किलोमीटर वेगाने वारे वाहतील अशी शक्यता देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे या कालावधीमध्ये समुद्र देखील खवळलेला राहणार आहे आणि त्यामुळे मच्छीमारांनी देखील समुद्रात मासेमारीसाठी जाऊ नये असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. गेल्या तीन दिवसाचा जर आपण विचार केला तर गेले तीन दिवस जिल्ह्यामध्ये सरासरी बेचाळीस ते पंचेचाळीस मिलीमीटर दररोज पाऊस कोसळत आहे. आज देखील अशीच शक्यता आहे. आज सकाळपासून जरी पावसाची रिमझिम असली, काहीसं ढगाळ वातावरण देखील आता पाहायला मिळतंय, त्यातूनच पावसाची रिपरिप देखील आहे, पण दुपारनंतर मात्र पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे आणि उद्या देखील पाऊस पडेल अशी शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. गेल्या तीन दिवसात जर आपण पाहायला गेलं तर काही ठिकाणी पडझडीच्या देखील घटना घडलेल्या आहेत. रस्ता देखील एक दोन ठिकाणी खचलेला आहे. तर ज्या मुंबई गोवा महामार्गाचं काम चालू आहे त्या संगमेश्वर ठिकाणी देखील एक वडाचं झाड कोसळून काही पोल देखील विजेचे वाकलेले आहेत. काही एका दुसऱ्या गोठ्याचं देखील नुकसान या पावसामुळे झालेलं आहे आणि त्यामुळे एकूणच पुढचे तीन दिवस जे आहेत ते जिल्ह्यासाठी महत्त्वाचे असणार आहेत. आज रेड अलर्ट आहे, उद्या दोन उद्या आणि परवा असे दोन दिवस ऑरेंज अलर्ट असणार आहे. त्यामुळे नागरिकांनी सावधानता आणि सुरक्षितता बाळगावी असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.